बातमी प्रकाश आंबेडकर यांच्या वक्तव्याची. कायदा मुसलमानांविरोधात आहे असं दाखवलं जातंय असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. भाजपा हिंदू मतदारांना फसवतंय असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. प्रकाश आंबेडकर यांनी भाजपावर हल्लाबोल केलाय. कायदा मुसलमानांविरोधात आहे असं दाखवलं जातंय असं म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी भाजपावर हल्लाबोल केलाय. भाजपा हिंदू मतदारांना फसवतंय असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर प्रकाश आंबेडकर यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल केलाय.
एन आर सी आणि सी ए ए हे टोटल अनकॉन्स्टिट्युशनल आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. दाखवल्या जात आहे की हा कायदा मुसलमानांच्या विरोधात आहे असं दाखवलं जात आहे. भारतीय जनता पक्ष हे इथल्या हिंदू मतदारांना फसवत आहे की एन आर सी आणि सी ए हे मुसलमानांच्या विरोधात आहेत, पण प्रत्यक्षात ते असणारं वीस टक्के हिंदू समाजाच्या विरोधात आहे अशी असणारी परिस्थिती.